तर आज 2 ऑक्टोबर MahatmaGandhiJayanti आहे. त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे MahatmaGandhi यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी राजघाटावर पोहोचलेले आहेत. आपण थेट तिकडे जाऊयात. ही दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राजघाटावर पोहोचले असून MahatmaGandhi यांची आज जयंती, त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी MahatmaGandhi यांना पुष्पार्पण करून अभिवादन केलं, त्यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. ही दृश्य आपण पाहतो राजघाटावरून. MahatmaGandhi यांची आज जयंती, त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजघाटावर जात पुष्पार्पण करत MahatmaGandhi यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. याआधी राहुल गांधी यांनी सुद्धा राजघाटावर जात अभिवादन केलं आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा राजघाटावर पोहोचले. तर आज GandhiJayanti निमित्तानं सर्वत्र कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि राजघाटावर अनेक नेते हे MahatmaGandhi यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी पोहोचतात. याआधी राहुल गांधी यांनी सुद्धा राजघाटावर जात MahatmaGandhi यांच्या स्मृतींना अभिवादन केलं आणि ही दृश्य आपण पाहतोय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा राजघाटावर पोहोचले असून त्यांनी MahatmaGandhi यांना अभिवादन केलंय. MahatmaGandhi यांची 155वी जयंती, त्यानिमित्तानं राजघाटावर पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचत MahatmaGandhi यांच्या स्मृतींना अभिवादन केलंय.